नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे खारं अंडं. त्याच्यासाठी अंडे उकडून घेतलेले आहे, 2 कांदे, तीळ, जिरे, कोथिंबीर, खोबरं, आलं, लसूण आणि मिरची. आता आलं, लसूण, मिरची आणि तीळ आणि जिरे हे मी मिक्सरला वाटून घेते. तर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यात ही मसाला वेलची, दालचिनीचे तुकडा, एक दगड फुलाचं पान, तमालपत्र, स्टार फूल, 4-5 लवंगा आणि काळी मिरी. आता हे भाजून घेते. आता ह्याच्यामध्ये तीळ आणि जिरे. मसाला भाजून झालेला आहे, काढून थंड करून मिक्सरला वाटून घेते. कढई ठेवली गॅसवरती, मी कढईमध्ये तेल ओतून घेतलंय आणि बारीक चिरून घेतलेला कांदा, आता हा कांदा टाकून घेते. आता कांदा चांगला लालसर होईपर्यंत भाजून घेते. कांदा चांगला तांबूस रंगावरती भाजून झालेला आहे आणि मी मिक्सरला करून घेतलेलं वाटण ते आता टाकून घेते. आता मसाला सर्व भाजून घेते. मसाला चांगला भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये हळद टाकून घेते. आणि थोडं पाणी. अजून थोडं ओतून घेते.
तर मसाला मी 2 मिनटं शिजून देणार आहे. 2 मिनटं झालेली आहेत. मसाला चांगला शिजला आहे. आता याच्यामध्ये मी अंडी टाकून घेते, अशी चिरून घेते. मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. मिक्स करून घेते. आता पुन्हा एकदा 5 मिनटं असं बारीक गॅसवरती शिजून देते. तर 5 मिनटं झालेली आहेत, उघडून बघूया. अंडानी मसाला चांगला शिजून दिलेला आहे एकत्र. आता याच्यावरती कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारे आपलं खारं अंडं तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.